भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विश्वासू सहकारी आणि त्यांच्या सहवासात वावरत बाबासाहेबांच्या विश्वासाला पात्र ठरलेले हे एक नाव प्रेमळपणे दादा किंवा दादासाहेब म्हणून ओळखले जाणारे दामोदर तात्याबा रुपवते यांचा जन्म 28 फेब्रुवारी 1925 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील प्रवरा नदीच्या काठी वसलेल्या एका लहानशा खेडेगावात झाला. गावाबाहेर जरी जुन्या जातीच्या व्यवस्थेत त्यांच्यासाठी भेदभाव होता, तरी देखील दादासाहेबांची जन्मजात बुद्धिमत्ता आणि दूरदृष्टी ही त्यांना दिलेली निसर्गाची देणगी होती. आपले ज्ञान, मन आणि शरीर निरंतर बळकट करून त्यांनी एक मजबूत, गतिशील, पुरोगामी आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्व विकसित केले होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण अकोले आणि नाशिक येथे तर महाविद्यालयीन शिक्षण मुंबई येथे झाले होते. अशा प्रभावी आणि सुसंस्कृत नेतृत्वाला जयंतीदिनी विनम्र अभिवादन. दादासाहेब रुपवते जन्मशताब्दी धम्मयात्रा अकोले तालुक्यातील शेंडी गावातील गंधकुटी या ठिकाणी संपन्न झाली. या धम्मयात्रेसाठी सन्माननीय उपस्थिती भीमराव भैयासाहेब आंबेडकर यांनी भूषवली. सभेचे अध्यक्ष संघराज रुपवते यांनी भूषवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा नेत्या उत्कर्षाताई रुपवते यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धर्मयात्रा कमिटी ग्रामीण आणि धम्मयात्रा कमिटी मुंबई यांनी अथक परिश्रम घेतले.
सावधान! पुराट जनरल सलामी सलामी सच! जय भीम, जय भीम, जय भीम! दो पुराट विश्राम.
लेखनी गबाई मी भीमाची, भीमाची लेखनी गबाई मी भीमाची, भीमाची लेखनी गबाई मी भीमाची. काळ्या मनूचा इमला मी पाडिला, त्याच मनूचा मुडदा मी गाडीला. काळ्या मनूचा इमला मी पाडिला, त्यात मनूचा मुडदा मी गाडीला. मुडदा मनूचा, मुडदा मनूचा मीच पाडिला रनी गबाई मी भीमाची, भीमाची लेखनी गबाई मी भीमाची, भीमाची लेखनी गबाई मी भीमाची. दिसायला दिसायला देखण्या ऐऱ्या गैरांच्या गैरांच्या लेखण्या, दिसती दिसायला दिसायला देखण्या काळ्या मनाच्या, आणि काळ्या मनाच्या काळ्या साऱ्या जणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखनी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखनी ग बाई मी भीमाची. शेवटचा अंतरा वामनदादाने सुरेख असा लिहिला आणि तो शेवटचा अंतरा संग्रह दादा कार्यक्रमात नेहमी सांगतात की साहेब झाले आता आभाळाची शिडी ग. अग दादा साहेब झाले आता आभाळाची शिडी ग, आणि आभाळाला गाठील आता आमची भावी पिढी ग, आणि आभाळाला गाठील आता आमची भावी पिढी ग. पंख फुटले पाखरांना आली उभारी नवी ग, पंख फुटले पाखरांना आली उभारी नवी ग, आणि उंच भरारी मारिला आता इवली इवली चिडी ग, उंच भरारी मारिला आता इवली इवली चिडी ग. तसेच रक्षण तसेच शिक्षण देई साऱ्या पिलांना. वामन दादा लिहितात की तसेच रक्षण तसेच शिक्षण देई साऱ्या पिलांना, बहुजन शिक्षण संघटनेची उंच उभारू गुढी ग, बहुजन शिक्षण संघटनेची उंच उभारू गुढी ग. एक रुपवते दादा होता. वामन दादांचं रुपवते दादांच्या घराशी जवळीक, त्यांचा घराशी संबंध, म्हणून दादा वामन दादा रुपवते दादांसाठी लिहितात की एक रुपवते दादा होता मैतर माझा भला ग, एक रुपवते दादा होता मैतर माझा भला ग, आणि मरणाच्या दारातून त्यानं ओढून आणलं मला ग, मरणाच्या दारातून त्यानं ओढून आणलं मला ग. शेवटचा अंतरा वामन दादाने सुरेख असा लिहिलाय. आमची बाई इथे बसल्यात की वडिलांसोबत आम्ही जेव्हा घरी गेलो, दादासाहेबांनी आम्हाला बोलवलं, बाबांच्या वाढदिवसाचा पाहुणचार केला आणि आम्हाला जेवण घरी दिलं होतं. मला अजून आठवतंय, मी खूप लहान होतो आणि दादासाहेबांनी पप्पांना विचारलं की शाहीर, तुम्हाला काय आवडतं फक्त सांगा. हा जिव्हाळा, हा प्रेम आमच्या घराशी दादासाहेबांचा होता. म्हणून शेवटचा अंतरा वामन दादाने सुरेख असा लिहिला. जशी सुशीला तशीच होती वामनाची लेखणी ग, जशी सुशीला तशीच होती वामनाची लेखणी ग, म्हणून त्याला आवडत होती जगातली देखणी ग, म्हणून त्याला आवडत होती जगातली देखणी ग. दादा साहेब झाले आता आभाळाची शिडी ग, आणि आभाळाला गाठील आता आमची भावी पिढी ग.
जन्मशताब्दीनिमित्त या धम्मयात्रेसाठी उपस्थित त्यांच्यावर प्रेम करणारे आपण सगळे विशेष या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. ज्या चळवळीमध्ये दादासाहेबांनी आपलं आयुष्य वेचलं आणि जी चळवळ त्यांनी ज्या पक्षामध्ये, ज्या संघटनेत त्यांनी काम केलं, ज्या संस्थांमध्ये त्यांनी काम केलं, ती चळवळ त्यांनी तिथे जिवंत ठेवली, ती आंबेडकरी चळवळ. आणि त्याच घराण्यातले आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. हे आपल्या दृष्टीने खूप मोठं एक मानाचा एक त्याच्यामध्ये मानबिंदू आहे. आणि मला अतिशय अभिमानाने सांगावं वाटतं की आपण सूर्यपुत्र भैयासाहेबांचं नाव घेतो, आपण बाबासाहेबांना बघितलं नाही, पण त्या आपल्या प्रत्येक श्वासामध्ये बाबासाहेब आहेत. आपला धर्म, जात, पंथ कुठलाही असू दे, आणि त्यांच्याच घराण्यातले त्यांचेच कोणी आपल्या सोबत आहेत. खरं सर तुम्ही इथे आज आलात, आजच्या ह्या सभेचा जो एक आत्मविश्वास आहे किंवा जी एक ताकद आहे ती खूप वेगळ्या उंचीवर नेऊन आपण ठेवली, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून आभार मानते. आणि एवढंच नाही तर ते सकाळी 10 वाजताच येऊन आले, म्हणजे आमचे पाहुणे एरवी उशिरा येतात, सभा त्यांच्यासाठी थांबावी लागते, पण आंबेडकरांची खासियत म्हणावी की ते समाजासाठी आधी येऊन थांबले आणि समाज नंतर जमला. अशा आंबेडकरांचं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी खूप खूप स्वागत करते. आपले आजच्या सभाचे अध्यक्ष आदरणीय संघराजी आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण सगळे काम करत आहोत आणि धम्मयात्रा खूप चांगल्या पद्धतीने आपण पुढे नेत आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती आदरणीय डॉक्टर कसबे आहेत, शिरीष मामा आहेत, कदम सर आहेत, सगळेच विचारपीठावर उपस्थित सगळेच, आणि ज्यांनी सकाळी आपल्याला धम्मदेसना दिली असे तेरासावा गुरुजी दिसत नाहीत मला, पण भंते नागघोषही उपस्थित आहेत. आणि सकाळी खरं तर मुख्य कार्यक्रमामध्ये येणार होते, पण त्यांना थोडंसं अडचण झाली आणि ते सकाळी येऊन गेले, असे महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री माननीय बाळासाहेब थोरात. खरं मला हवं होतं की दोन्ही एकत्र स्टेजवर असावे तर जरा जुगलबंदी होईल, पण तसं झालं नाही. सकाळी त्यांनी त्यांची बॅटिंग केलेली आहे आणि संध्याकाळी आता आपल्याला साहेबांना ऐकायचं आहे. अशा ह्या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी आपण सगळे जमलेले आहात. आपण खूप दूर दूरून आलेले आहात आणि खूप उन्हातानाचे सगळे आलेले आहात. आपलंही खूप खूप मनापासून स्वागत करते. धम्मयात्रा ग्रामीण कमिटी, धम्मयात्रा मुंबई कमिटी, सगळ्या संस्था संघटना आणि सगळं रुपवते कुटुंब. आणि रुपवते कुटुंब जेव्हा मी म्हणते तेव्हा फक्त आमचं आडनाव रुपवते म्हणून आम्ही रुपवते कुटुंब किंवा आम्ही दादासाहेबांचा बाबासाहेबांचा वारसा सांगतो म्हणून नाही. जो जो माणूस या समतेच्या वादळामध्ये, या समतेच्या चळवळीमध्ये उतरणारी मी कार्यकर्ती आहे, त्यामुळे आपण सगळे इथे उपस्थित झालात, पुन्हा आपला आभार मानते.
साहेब, सांगायला आवडेल की हा काही मोजकी मराठा घरं आहेत आणि अगदी 4-5च त्या काळी जेव्हा धम्मयात्रा सुरू झाली तेव्हा आपले बौद्ध, तेव्हाचे महार पण आता बौद्ध असे उंबरठे होते. पण दादासाहेबांनी आणि त्यांच्या सवंगड्यांनी सुरू केलेली धम्मयात्रा आज 62 वर्ष पूर्ण झाली धम्मयात्रेला. मला वाटतं महाराष्ट्राच्या नाही देशाच्या इतिहासामध्ये असा एकमेव कार्यक्रम असेल की ज्याच्यामागे कुठलाही राजकीय शक्ती नाही किंवा कुठलीही अशी मोठी संघटना नाही, फक्त लोकमानसामध्ये आपला वावर असतो आणि लोकांची मानसिकता आहे म्हणून तो कार्यक्रम होतो आणि अशा ठिकाणी होतो. साहेब म्हटले की अशा ठिकाणी दादासाहेबांनी विहार का बांधला असेल? या ठिकाणी लोकांनी यावं, धम्माचा इथे प्रचार प्रसार व्हावा, आपलं विचार देवाणघेवाण व्हावी या अनुषंगाने दादासाहेबांनी केलं. आणि साहेब मला वाटतं त्यांच्या जाण्याच्या 25 वर्षानंतरही हे जिवंत आहे, हे कुठेतरी आपण कार्यकर्ते जे काम करत आहोत त्याचं यश आहे आणि असंच आपल्याला या निमित्ताने पुढे जायचं आहे. आमच्या तालुक्यामध्ये साहेब आपण आलेले आहात, कदाचित पहिलेही आले असाल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतःही बऱ्याचदा आपल्या ह्या तालुक्यामध्ये येऊन गेलेले आहेत आणि त्यांचंही इथे पदस्पर्श भूमी आमच्याकडे अकोल्याला आहे, कोतुळला आहे, आमच्या अकोल्याच्या बस स्टँडला त्यांची ऐतिहासिक सभा झालेली आहे. असा हा अकोले तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याही पदस्पर्शाने पावन झालेला तालुका आहे आणि तुम्ही पुन्हा एकदा त्यांच्या स्वरूपात आम्ही तुम्हाला बघतो, तुम्ही इथे उपस्थित झालात, तुमचे मनापासून अभिनंदन. खरं तर खूप उशीर झालेला आहे, प्रास्ताविकात मी खूप काही ठरवलं होतं बोलेन, पण जे वक्ते आहेत विशेषतः साहेब आलेले आहेत त्यांचं आपल्याला ऐकायचं आहे, त्यामुळे माझं प्रास्ताविक मी थोडं कट शॉर्ट करते. आलेल्या सगळ्यांचे विशेषतः मला मीडियाच्या बंधूंचे आभार मानावे लागतील. त्याला आवडेल की आपल्या सगळ्या समाजाच्या या सगळ्या चळवळीमध्ये अनेकदा असं होतं की आपण मुख्य प्रवाहात नाही म्हणून आपल्याला अमुक गोष्ट मिळत नाही, तमुक गोष्ट मिळत नाही अशी रडत राहतो. पण जी शिस्त मी समता सैनिक दलामध्ये बघत आहे आणि हे माझ्या इलेक्शनच्या काळापासून बघत आहे, कारण तेव्हापासून मी जास्त संपर्कात आले आणि आजही साहेब काल रात्रीपासून ते जे तुमच्यासाठी थांबलेले आहेत, आजही त्या सगळ्या माता भगिनी उन्हातानाच्या उभ्या आहेत, सगळे माझे बांधव उभे आहेत. पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्या वती समता सैनिक दलाला एक मानाचा जयभीम करते आणि थांबते. जय भीम, धन्यवाद.
त्यांचं रक्त, आदरणीय भैया साहेबांचं रक्त, आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर या ठिकाणी आले. मी असं म्हणतो की लता म्हणजे त्या आशा भोसलेंचं एक प्रसिद्ध गाणं आहे, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. आणि जेव्हा when we speak of Babasaheb, की त्या बाबासाहेबांनी 30च्या दशकामध्ये एक असं भाषण केलं की त्या भाषणामध्ये ते मराठीत बोलत होते आणि भाषणाच्या ओघामध्ये त्यांनी एक इंग्लिश शब्द असा आला आणि ते असं म्हटले की मला या संस्कृतीचा कंटाळा आलेला आहे.
आणि मग पुढे त्यांचे शब्द असे होते, I am at war with civilization. या संस्कृती बरोबर माझं सतत युद्ध सुरू आहे. आणि असं बाबासाहेबांच्या सान्निध्यामध्ये जे आले की ज्यांना आम्ही असं म्हणतो की बाबासाहेबांचे अनेक लेफ्टनंट, म्हणजे कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या पासून सुरुवात केली तर अगदी बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनापर्यंत त्यांचे अनेक लेफ्टनंट्स होते. त्या अनेक सगळ्या लेफ्टनंटमध्ये सुद्धा एक खास असे लेफ्टनंट ते म्हणजे आदरणीय दादासाहेब. बाबासाहेबांचे लेफ्टनंट असं आम्ही त्यांचं नेहमी वर्णन करतो आणि तेही तसंच वर्णन करायचे, not as lieutenant, परंतु ते असं म्हणायचे की we are Ambedkarites first and Ambedkarites last. आम्ही सर्वप्रथम बाबासाहेबांचे अनुयायी, आम्ही अंतिमतः बाबासाहेबांचेच अनुयायी. आणि म्हणून असे दादासाहेब की ज्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये प्रज्ञा, शील, करुणा आणि मैत्री याचा अपूर्व असा संगम झाला होता, त्या दादासाहेबांची आज जन्मशताब्दी म्हणजे 28 फेब्रुवारी 1925 ला ते अकोला गाव काय असं मोठं नव्हतं त्यावेळेस, सगळा धुळधाण असलेला असा भाग होता, रस्तेही नव्हते. अशा ठिकाणी त्यांचा जन्म झाला की त्याला आज 100 वर्ष पूर्ण होत आहे. आणि असे दादासाहेब जेव्हा त्या अकोले गावामधून नंतर सातवीच्या पुढे शिक्षणासाठी नाशिकला गेले, नाशिकमधून ते मुंबईला पोहोचले आणि मुंबईला ते मग राजगृहापर्यंत आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीपर्यंत म्हणजे सिद्धार्थ कॉलेजपर्यंत पोहोचले. की ते जे सिद्धार्थ कॉलेज जे बाबासाहेबांनी 20 जून 1946ला सुरुवात केली, 8 जुलै 1945ला बाबासाहेबांनी the people's education सोसायटीची घटना तयार केली आणि जी first batch of the Siddharth College, त्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी आमचे वडील आदरणीय दादासाहेब. आणि त्यामुळं बाबासाहेबांच्या सान्निध्यामध्ये आल्यानंतर एका इंग्रजी कवीचे असे शब्द आहेत की bliss it was to be alive in that dawn, म्हणजे तेव्हा जिवंत असणं ही काय औरच गोष्ट होती, but to be young was very heaven, म्हणजे तेव्हा आम्ही तरुण असणं जेव्हा बाबासाहेब लीड करताय याच्यापेक्षा आणखी वेगळा दुनियेमध्ये काळ असू कुठला शकतो. आणि त्यामुळे त्या बाबासाहेबांच्या सहवासामध्ये राहिल्यानंतर त्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या त्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये असल्यामुळे त्या सिद्धार्थ कॉलेजचं जे सिद्धार्थ हॉस्टेल बाबासाहेबांनी चालू केलं, त्या पहिले रेक्टर आमच्या वडिलांना त्यांनी नेमलं त्या सिद्धार्थ कॉलेजचं, की ते अजूनही आपण चालवतो आहोत. आणि तिथून मग बाबासाहेबांनी त्यांच्या लेफ्टनंटचं सांगितलं की आपल्या जिल्ह्यामध्ये जा, तालुक्यांमध्ये जा आणि त्या ठिकाणी तुम्ही बोर्डिंग सुरू करा.
तुम्ही वसतिगृह सुरू करा आणि त्यांना, त्या मुलांना तुम्ही बोर्डामध्ये, SECच्या बोर्डापर्यंत आणा. नंतर मग इथे त्या मुंबईला माझ्याकडे ते येतील पीपल्स एज्युकेशन सोसायटीमध्ये. आणि नंतर बाबासाहेबांनी औरंगाबादला नागसेन वनामध्ये पण ते पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं मोठं तिथे जाळं विणलं की तिथपर्यंत मुलं आलीच पाहिजे. आणि मग बाबासाहेबांनी जी किमया केलेली आहे ती आपण सगळी जाणता. त्यामुळे त्या बाबासाहेबांचे जे असे एक लेफ्टनंट की ते आता जवळजवळ सगळे काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत.
भगवान बुद्धांना वंदना करून आपल्या या सभेची सुरुवात केली. आज दादासाहेबांच्या जन्मशताब्दीनिमित्त देखील आपण सारे या ठिकाणी जमलो आहोत. आपलं सारं जीवन ज्यांनी समतेच्या लढ्यामध्ये अर्पण केलं आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी समतेची लढाई लढण्याचं सोडलं नाही, असे थोर नेते कालकथित दादासाहेब रुपवते यांच्या प्रेरणेने आपण सारे या ठिकाणी दरवर्षी जमत असतो. आमच्या परिवाराचा आणि रुपवते परिवाराचा आमच्या भगिनीच्या निमित्ताने संबंध आला आणि संबंध असा जुळला की अनेक पिढ्या पिढ्यांचा संबंध असावा अशा पद्धतीचा संबंध जुळला. तसं आमचं जीवन साधं होतं, आई वडिलांचे संस्कारही साधे होते, परंतु समाजाच्या सुखदुःखांची जाणीव मात्र दादासाहेबांच्या सहवासामध्ये जी निर्माण झाली आमच्या सगळ्यांच्या मनात, त्यातून आम्ही सगळे समतेचे सैनिक झालो आणि खऱ्या अर्थाने लोकांची सुखदुःख काय असतात हे समजून घेण्याची संधी त्यांच्या सहवासामुळे ते आम्हाला मिळाली आणि एक तीव्र जाणीव निर्माण झाली की आपल्या कवचामध्ये असून आपण चालणार नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन आपण समाजाच्या सुखदुःखांमध्ये सहभागी झालं पाहिजे, ते समजून घेतले पाहिजेत आणि त्यासाठी झगडलं पाहिजे. आणि म्हणूनच राजकीय वाटचालीमध्ये जीवनामध्ये अनेक प्रसंग असे आले. आता आता तर अशी परिस्थिती होती की प्रचंड दबाव होता की कधी येत आहे तुम्ही आता भाजपमध्ये, परंतु तीन पिढ्या समतेचा लढा आमच्या बापदाद्यांनी जो दिला, आमच्या वडिलांनी जो दिला, दादासाहेबांची जी प्रेरणा आम्हाला जीवनात मिळाली ती घेतल्यानंतर पुन्हा एकदा स्वार्थासाठी आणि सत्तेसाठी आपला विचार सोडून, आपला मार्ग सोडून जावं असं कधीही वाटलं नाही. किंबहुना फार मोठा विद्रोह आपण आपल्या जीवनाशी, आपल्या जीवन शैलीशी करू याची जाणीव ठेवून ठामपणे आलेल्या या वादळाला तोंड द्यायची तयारी आम्ही ठेवली. आणि यापुढे देखील ही लढाई त्याच्यामध्ये आपण योग्य बाजूनी सहभागी होणं गरजेचं आहे जाणीव ठेवून आम्ही सारे या पुढच्या काळात देखील वाटचाल करत राहू. आणि याच्यामध्ये फार मोठा प्रभाव आमच्या जीवनावरती सगळ्यांच्या दादासाहेबांचा होता आणि आहे, आणि तो कधी मिटणार नाही. वेळ खूप झालेला असल्यामुळे जास्त वेळ मी बोलणं योग्य राहणार नाही, परंतु ज्यांच्यामुळे हे कार्यकर्त्यांचं मोहोळ, समतेचं मोहोळ या ठिकाणी जिवंत आहे, त्या कालकरीत दादासाहेबांना अभिवादन करणं जन्मशताब्दीनिमित्त हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि त्यासाठीच मी आग्रहपूर्वक या ठिकाणी आलो. प्रकृती बरी नसताना देखील मी या ठिकाणी आलो त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि ही ग्वाही देण्यासाठी की त्यांनी जो समतेचा लढा सुरू केलेला आहे तो आमच्या जीवनाच्या शेवटापर्यंत आम्ही कधीही सोडणार नाही. ही वाटचाल अशीच यापुढेही सुरू राहील आणि जिथे जिथे आवश्यक असेल त्या ठिकाणी संघर्षाला आम्ही मागे राहणार सरकणार नाही, पुढेच राहू. ही भूमिका घेऊन आम्ही समाज जीवनात काम करत राहू. जय भीम.
जनप्रधान न्यूजसाठी संपादक शशिकांत सरोदे, शेंडी, भंडारदरा.